श्री गुरुदेव. मित्रांनो, आजची कथा खूपच मोठी रंजक होणार आहे. ही कथा तुम्हाला नवीन एक गोष्ट शिकवून जाईल. गुरुदेव सांगतात, नामस्मरण इतके शक्तिशाली आहे की पापाचाही डोंगर क्षणात वितळू शकतो. ही कथा आहे वाल्मिक ऋषीची. कधी काळी एक रत्नाकर नावाचा मनुष्य होता. लहानपण छान गेले, पण परिस्थितीने त्याला चुकीच्या मार्गावर नेले. तो दरोडेखोर बनला. जंगलात लपून तो वाटसरूंना लुटायचा, मारायचा. एक दिवस त्याने नारद मुनींना थांबवले. त्यांना नारद मुनींना दम दिला, तलवार दाखवली. नारद मुनी शांतपणे म्हणाले, बाळा, तू हे पाप जे करतोस ते तुझ्या कुटुंबासाठी करतोस का? रत्नाकर चिडून म्हणाला, होय, माझ्या बायकोसाठी, मुलांसाठी, आई वडिलांसाठी करतो. नारद मुनी म्हणाले, मग जा, त्यांना विचारून ये, तू करत असलेले पाप ते तुझे वाटून घेणार आहेत का? रत्नाकर आत्मविश्वासाने घरी गेला आणि आई वडील, बायको, मुलांना विचारले. पण घरच्यांचे सर्वांचे उत्तर ऐकून तो थक्क झाला. त्याची पत्नी म्हणाली, तू कमवून आणतोस म्हणून आम्ही खातो, पण पाप तुझे आहे, आम्ही का घेऊ? आई वडील म्हणाले, तू केलेले कर्म तुझे आहे, त्याची शिक्षा आम्ही कशी घेणार? रत्नाकराचं हृदय कोलमडले. त्याला जाणवले, मी आयुष्यभर पापाचे ओझे वाहत होतो आणि ते कोणीच नव्हते, फक्त माझेच होते. तो नारद मुनीकडे परत आला आणि त्याने गुडघे टेकले. त्याचे डोळे अश्रूने पाणावले आणि तो नारद मुनीला शरण आला. नारद मुनी म्हणाले, तुला मुक्ती हवी असेल तर फक्त एकच मार्ग आहे, रामनामाचा जप कर. रत्नाकर म्हणाला, माझ्या तोंडून राम नाव येईल? मी पापी, माझे मन काळे आहे. नारद मुनी म्हणाले, नाम तुझे नाही, ते प्रभूचे आहे, तेच तुला शुद्ध करेल. पण रत्नाकराच्या तोंडातून रामनाम उच्चारत नव्हते. तेव्हा नारद मुनींनी उपाय सांगितला, तू मरा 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 असा जप कर. जपात ते उलटे होऊन रामनाम होईल. रत्नाकर ध्यानाला बसला.
जप सुरू झाला. दिवस गेले, महिने गेले. संपूर्ण शरीर मुंग्या घर बांधू लागल्या. तो तेथेच बसून राहिला आणि एक दिवशी पापाचा डोंगर जो वर्षानुवर्षे साचला होता, नामस्मरणाच्या तेजाने वाफेसारखा उडून गेला. रत्नाकराचा जन्म नव्याने झाला. तो बनला ऋषी वाल्मिक, रामायणाचे आद्यकर्ते, जगातील सर्वात मोठ्या ऋषीपैकी एक. गुरुदेवांची शिकवण: पापाचा डोंगर कसा वितळतो? गुरुदेव शिष्याकडे पाहून म्हणाले, बाळा, लक्षात ठेव, नामस्मरण हे पाणी नाही, ते अग्नी आहे. पापाचाही डोंगर त्याच्या पुढे जास्त वेळ टिकत नाही. वाल्मिक ऋषींनी मुक्त करणारा जो नाम आहे, तोच नाम आज तुलाही मुक्त करेल. शिष्य रडत रडत म्हणतो, गुरुदेव, म्हणजे मी बदलू शकतो? गुरुदेव शिष्याच्या डोक्यावर हात ठेवतात आणि म्हणतात, होय बाळा, तू जप सुरू कर. मन भटकलं तरी घाबरू नकोस. जेथे जप वाढेल, तितका पापाचा डोंगर विरघळेल. त्या दिवसानंतर शिष्याने जप सुरू केला. काही दिवसांनी त्याच्या डोळ्यातली भीती कमी झाली. काही आठवड्यांनी त्याचे मन हलके झाले आणि काही महिन्यांनी त्याला स्वतःच वाटले, मनातला रत्नाकर मेला आणि माझ्यातला वाल्मिकी जागा झाला. श्री गुरुदेव. मित्रांनो, कथा आवडली असेल तर <coughs> लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा. कमेंटमध्ये जय गुरुदेव बोला. श्री गुरुदेव.